सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत सोलापूरकर जनतेने भाजपवर दाखवलेल्या अपार विश्वासाचे प्रतीक म्हणजे भाजपच्या सर्व विजयी नगरसेवकांचा दणदणीत विजय. या ऐतिहासिक विजयाच्या निमित्ताने जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे आणि भारतीय जनता पक्षाच्या वतीने सर्व विजयी नगरसेवकांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी हा विजय केवळ राजकीय यश नसून प्रामाणिक कार्य, जनसेवा आणि विकासाभिमुख नेतृत्वाला मिळालेला स्पष्ट जनादेश असून काम करणाऱ्यांच्या पाठीशी जनता उभी आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झाल्याचे सांगताना यापुढील काळात सदैव जनसेवेसाठी तत्पर राहण्याचे आवाहन केले. यावेळी माजी मंत्री सुभाष बापू देशमुख, आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी, शहराध्यक्ष रोहिणीताई तडवळकर, जिल्हाध्यक्ष शशिकांत नाना चव्हाण, मनीष भैया देशमुख, डॉक्टर शिवराज सरतापे, सुधाताई अळ्ळीमोरे आदी उपस्थित होते. सर्व विजयी नगरसेवकांचे हार्दिक अभिनंदन आणि शुभेच्छा.